मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका मुलाखतीमध्ये असं म्हटलंय की दोन हजार चौदामध्ये आम्ही शिवसेनेचाच मुख्यमंत्री करणार होतो, एकशे एकावन्न जागा देखील द्यायला तयार होतो, मात्र एकशे सत्तेचाळीस जागा द्यायला तयार होतो, पण तुम्ही एकशे एकावन्नवर अडून राहिले, मुख्यमंत्री तुमचाच झाला असता.
बूम थोडं खाली घ्या ना.
असं आहे की आता दोन हजार पंचवीस आहे, दोन हजार चौदा आणि दोन हजार पंचवीसमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आहे. तसं म्हटलं तर दोन हजार एकोणीसवर पण बोलायला हवं.
हम्म, हम्म.
दोन हजार एकोणीसला काय झालं? दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते दिल्लीतून त्यांचा कार्यक्रम घेऊन आले होते युती तोडायची.
हो.
हे त्यांचं ठरलं होतं युती तोडायची. चर्चेचं फक्त गुऱ्हाळ सुरू होतं. माननीय बाळासाहेब ठाकरे नव्हते, हयात नव्हते. याचा फायदा घ्यावा, पहा आम्ही काय म्हणतोय ते, आणि या निमित्तानं शिवसेनेला आपण संपवावं ही त्यांचं एक धोरण होतं, योजना होती.
हम्म, हम्म.
जरी हिंदुत्ववादी वगैरे हे लोक असले दा दाखवत होते तरी शिवसेना संपवण्याचं फरमान घेऊनच त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इथे आले, चर्चेचे गुऱ्हाळ घालत बसले. शेवटपर्यंत एकशे सत्तेचाळीस एकशे एकावन्न हा आकडा सोडून द्या, पण भारतीय जनता पक्षाला जेव्हा पोस्टर लावायला Maharashtra त माणसं नव्हती तेव्हा गावागावामध्ये या भारतीय जनता पक्षाला आम्ही खांद्यावर घेऊन फिरवलं, हिंदुत्ववादी म्हणून मिरवलं.
काढून आहे ना पुढे दे माझ्या.
पार्ल्याच्या पोटनिवडणुकीनंतर, शिवसेनेच्या विजयानंतर भारतीय जनता पक्षाला साक्षात्कार झाला की Maharashtra त शिवसेना आणि हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्याबरोबर असतील तरच या देशामध्ये आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो, आणि म्हणून ते शिवसेनेच्या जवळ आले. हिंदुहृदय सम्राट हे महान हृदयाचे नेते होते.
हम्म.
त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या नावावरती आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर म्हणजे अयोध्येच्या राम मंदिराच्या आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशामध्ये निवडणुका लढणार होतो. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखाच्या नावाची एक लाट निर्माण झाली होती, शिवसेनेच्या नावाचे एक तुफान निर्माण झालं होतं आणि आम्ही उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये साठ ते पासष्ट जागा लढायचं आमचं नक्की होतं आणि आम्हाला खात्री होती तेव्हा आमच्या किमान चाळीस जागा निवडून आल्या असत्या या लाटेमध्ये लोकसभेला. आणि आमची तयारी सुरू असतानाच हे जेव्हा आम्ही जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचे धाबे दणाणले.
अटलजींचा फोन आला बाळासाहेबांना आणि अटलजींनी बाळासाहेबांना सांगितलं की बाळासाहेब, आप चुनाव लड़ रहे हो पूरे देश में और उससे भारतीय जनता पार्टी को नुकसान हो सकता है, हिंदुत्व के वोट बिखर जाएंगे और बीजेपी हार जाएगी, Congress को फ़ायदा होगा, तो मैं आपसे विनंती करता हूँ की आप कृपया आपके उमेदवार पीछे लें.
हं, हं.
मी परत म्हणतो, बाळासाहेब महान हृदयाचे माणूस होते. त्यांनी परत आम्हाला सांगितलं की आपण निवडणुका ज्या राज्याबाहेर लढतो आहोत, उमेदवार मागे घ्या. अटलजींचा फोन होता, त्यांचं असं असं म्हणणं आहे, आपण त्यांचा सन्मान राखला पाहिजे. नाही ते राष्ट्रीय स्तरावरती आम्हीच होतो, पण आम्ही यात त्याग केला प्रत्येक वेळेला.
हो.
पण दोन हजार चौदा साली एका एका जागेवर बहात्तर बहात्तर तास चर्चा चालली.
हो.
मी होतो त्याच्यामध्ये. ओम माथुर तेव्हा त्यांचे प्रभारी होते
बरोबर.
आणि आम्ही हा सगळा कार्यक्रम आणि हा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्कीच सांगेन की Devendra Fadnavis हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजपची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगेन.
हं. हो.
तेव्हा युती तुटल्यासंदर्भात त्यां करण्यासंदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती, पण तरीही भारतीय जनता पक्षाचा वरून जो कार्यक्रम आला होता त्यानुसार युती ती तुटली.
आज आपण नागपूरचे जे कोणी मास्टर माइंड आहेत ते फडणवीस यांच्याच मंत्रिमंडळात असल्याचं म्हणताय.
नाही, दंगलीचे फरक, मोठ्या दंगलीचे मास्टर माइंड हे नेहमी सरकारमध्येच असते. सरकार कोणाचं आहे? तुम्ही जेव्हा देशद्रोहाचे गुन्हे दाखल करताय आणि काही लोकांवरच्या घरांवरती बुलडोजर फिरवताय, त्याने भडकाऊ वक्तव्य केली किंवा त्यांच्यामुळे दंगल भडकली, पण दंगलीची ठिणगी ज्यांनी टाकली ते तुमच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत ना. तुम्ही जर निष्पक्ष राज्यकर्ते असाल, तुम्ही छत्रपती शिवरायांचं नाव सांगत असाल, तर छत्रपतींनी प्रजेला त्रास देणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनाही सोडलं नाही आणि सहकाऱ्यांनाही सोडलं नाही. उगा शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका तुम्ही. तुमच्याच मंत्रिमंडळातले लोक आहेत जे कायदा सुव्यवस्थेला आव्हान देत आहेत. कायदा सुव्यवस्थेला आव्हान म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान आहे, हे Devendra Fadnavis यांनी समजून घेतलं पाहिजे. नुसतं चिखल उडवायचा विरोधकांवरती आणि छाचूगिरी करायची, I repeat छाचूगिरी, बरं का, त्याला राज्य करणं म्हणत नाहीत. ठीक आहे, आज तुमच्याकडे सत्ता आहे, बहुमत फार चंचल असतं.
हो.
मी वारंवार नेहमी सांगतो, बहुमत हे फार चंचल असतं. कधी सरकेल इकडे तिकडे, तेव्हा मग तुम्हाला कळेल आपण काय चुका केल्या होत्या.
पाच वर्ष काही संधी नाही आता.
असं कोण म्हणतं? मी फार सकारात्मक माणूस आहे.
हो.
मी बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेला माणूस आहे. शेवटचा मालुसर आहे मी. <laughs> कळलं का?
साहेब,
साहेब
मी फार सकारात्मक आहे.
राय
साहेब, कुणाल अं, जे कामरांचा त्याच्या सोबतचे फोटो काल विरोधकांनी दाखवले होते, राहुल गांधी आणि आपल्या सोबतचे, हो, आपल्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या जवळीक त्यांचा आहे असाही आरोप आहे.
कोणाचे माझे? हो आहेत ना, मी काय नाकारतो का? मग त्यांच्या लोकांचे फोटो का नाही दाखवले? kunal kamra हा अनेक वर्ष त्याच्याने अनेक वर्ष, आता कुठे kunal kamra या क्षेत्रात नवीन आला तेव्हापासून तो त्यांनी Congress पक्षावर सुद्धा त्या काळातल्या मनमोहन सिंग असतील किंवा सोनिया गांधी असतील त्यांच्यासुद्धा अशा प्रकारचे शो केलेले आहेत.
हो.
आणि त्यांच्या शोना तो जो तो जे काल हॅ हॅबिटेट नावाचं जो हे आहे ते काल तोडलं बरं का, तिथे मी अनेकदा गेलेलो आहे.
हो.
मला मी जातो अशा शोना.
हो.
मी अभिव्यक्ती स्वतः माझ्यावर टीका करतात ना हे लोक सगळे, मी तीही सहन करतो.
हो.
काल त्याचं त्यांचा तो स्टुडिओ किंवा त्यांचं ते एक तो एक व्यासपीठ तोडलं अनधिकृत वगैरे दाखवून.
हो.
इतक्या वर्षांना तुम्हाला तुमच्यावर टीका केल्यावर साक्षात्कार झाला का की ती जी वास्तू आहे त्याच्यामध्ये काही बेकायदेशीर काम केलेलं आहे, हे तुम्हाला काल समजलं?
हम्म. हो.
तरुण कलाकारांचं एक व्यासपीठ तुम्ही तोडलं, लक्षात घ्या.
हम्म.
तुम्ही कुणाल कामरावरती कायदेशीर कारवाई करू शकत होता, काहीच हरकत नव्हती करायला, पण यालाच औरंगजेबाची वृत्ती म्हणतात.
हो.
औरंगजेबानं मंदिरं तोडली, तुम्ही लोकशाहीचं मंदिर तोडलं काल.
हम्म, हम्म, हम्म.
आणि जर तुम्हाला अनधिकृत बांधकामं तोडायची असतील तर बुलडोझर मलबार हिलला फिरवा. सर्व मंत्र्यांच्या बंगल्यामध्ये शंभर टक्के बेकायदेशीर कामं, एक्सटेन्शनची कामं झालेली आहेत.
हो, हो, हो.
आणि महापालिकेच्या परवानग्या न घेता अगदी वर्षा बंगल्यापासून महापालिकेने निरीक्षण करावं.
हो, हो, हो.
हां, सगळे सगळे सरकारी अधिकारी असतील, मंत्री असतील, प्रत्येकाच्या घरात मागे पुढे आतमध्ये हे त्या स्टुडिओप्रमाणे त्यांच्यापेक्षा मोठी कामं अनधिकृतपणे झालेली आहेत.
हो, हो.
हा कायद्याचं तुम्ही पालन करणारे लोक आहात ना, मग कायदा सगळ्यांसाठी सारखा ठेवा.
साहेब kunal kamra म्हटलेला आहे की मी काहीही चुकीचं केलेलं नाही आहे, त्यामुळे मी माफी मागणार नाही.
त्यांनी काहीच चुकीचं केलेलं नाही. रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणणं, गद्दाराला गद्दार म्हणणं, चोराला चोर म्हणणं, लफंग्याला लफंगा म्हणणं, हा काय देशद्रोह असतो का?
असो का? नाही ना. आपण औरंगजेबाला तेच म्हणतो ना. आपण छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर ज्यांनी बेमानी केली त्यांना आपण बेमानच म्हणतो ना.
हम्म, हम्म.
काय नवीन तुम्ही शब्दकोश निर्माण केला असेल Maharashtra त त्या लोकांनी, तर तो नवीन शब्दकोश समोर आणावा. शब्दरत्नाकर नवीन त्यांनी निर्माण केला असेल तर तो शब्दरत्नाकर प्रसिद्ध करावा त्यांनी, करावा ना, आम्ही तो स्वीकारू.
मात्र राऊतसाहेब राऊतसाहेब ते राऊतसाहेब कुणाल कामरा असं म्हणतोय का जर कोर्टाने सांगितलं तर मी माफी मागायला तयार आहे.
साहेब, रा- रायगडावरची वाघ्याचा एक
आम्ही संविधान
म्हणजे याचा अर्थ असा का तो कोर्टात जाण्यासाठी तयार आहे?
बघा, मी त्याला ओळखतो, त्याचा आणि माझा डी एन ए सारखा आहे.
हो.
हां, असे अनेक लोक आहेत जे लढणारे लोक आहेत, झुकणार नाहीत. माझंही तेच म्हणणं आहे, कायदेशीर कारवाई केली पाहिजे तुम्ही. जर kunal kamra हा चुकला आहे, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका मांडली आहे जी कायद्याच्या चौकटीत बसत नाही, त्याच्यावर तुम्ही कायद्यानं कारवाई करा, त्याला अटक करा. तुम्ही त्याला अटकही करू शकता, तो कायदेशीर लढाई लढेल.
हम्म, हम्म.
तुम्ही गुंडगिरी करताय, करा ना मग गुंडगिरी. मी म्हटलं ना, बहुमत फार चंचल असतं, फार चंचल असतं.
साहेब, रायगडवरचा वाघ्या कुत्रा जो होता तर इतिहासामध्ये त्याची नोंदच नाहीये असा.
इतिहास इतिहासामध्ये नोंद असलेल्या अनेक गोष्टी आपण इतिहास म्हणून स्वीकारलेल्या आहेत, कारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित प्रेरणादायी गोष्टी आहेत.
हो.
चला.